बांगलादेशातील हिंदूंवरील अन्याय थांबविण्यासाठी केंद्र शासनाने बांगलादेशावर दबाव आणावा, असे निवेदन शिंदे शिवसेना पक्षाचे जिल्हाप्रमुख रमेश गायकवाड यांच्या अध्यक्षतेत जिल्हाधिकाऱ्यांमार्फत महामहिम द्रौपदी मुर्मू, राष्ट्रपती, नवी दिल्ली, नरेंद्रजी मोदी, पंतप्रधान, भारत सरकार, नवी दिल्ली यांना निवेदन देण्यात आले. बांगलादेशात सत्ता बदल झाल्यानंतर बांगलादेशातील अल्पसंख्याक हिंदूंवर अन्याय वाढले आहेत. तेथील हिंदूंचे उद्योगधंदे हिसकावून घेतल्या जात आहेत. महिला मुलींना घराबाहेर पडणे कठीण झाले आहे. तर सर्वसामान्य हिंदू नागरिकांसोबत साधू संतांवरही हल्ले होत आहेत. ही बाब अतिशय गंभीर आहे. इस्कॉन संस्थेचे स्वामी चिन्मयानंदजी यांच्यावर केवळ भ्याड हल्लाच झाला नाही, तर त्यांना अटकही करण्यात आली आहे. आता साधू संतांवरही हल्ले होत असून याबाबत भारताने हस्तक्षेप न केल्यास या परिस्थितीत वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे बांगलादेशात हिंदू बांधवांना राहणे अशक्य होणार आहे. विशेष म्हणजे इस्कॉन संस्थेने बांगलादेशाच्या निर्मितीच्या काळामध्ये पाकिस्तानमधून आलेल्या विस्थापितांना धर्मापेक्षा मानवता धर्माचे पालन करून दररोज 2 लाख नागरिकांना गेल्या 50 वर्षांपासून मोफत जेवणाची व्यवस्था केली आहे. अशा संस्थेवर अशा प्रकारचा हल्ला हा मानवतेला कलंक असून यापासून बोध घेण्याची गरज आहे. केंद्र शासनाने याबाबत त्वरित बांगलादेशातील तथाकथित सरकारशी चर्चा करून हिंदूंवरील हल्ले थांबविण्याबाबत त्यांना समज द्यावी, जेणेकरून भविष्यात साधू संतांवर हल्ले करण्याचे धाडस होणार नाही, अशा आशयाचे निवेदन शिंदे शिवसेना पक्षाच्या वतीने दिनांक 29 नोव्हेंबर रोजी दुपारी 5 वाजून 20 मिनिटांच्या सुमारास जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले आहे. यावेळी गणेश गोगे, शिवम पुरोहित, आकाश दलाल, हेमंत शुक्ला, मिहीर पंडित, आकाश पाठक, पियुष राजपूत, नितीन गंगलवार, योगेश वावळ, गायत्री गोगे, अंकुश बाहेकार, सोमनाथ वाघमारे, निवृत्ती बदरके, आकाश मस्तूर, राजू शिंदे, गोपाल सरोदे, नागेश इंगोले, सागर गणबहादूर आदी उपस्थित होते.
आज आम्ही शिवसेनेचे शहर प्रमुख रमेश गायकवाड आणि शिवसेनातर्फे जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हाधिकारी कलेक्टर साहेब यांच्यामार्फत आम्ही देशाचे पंतप्रधान आणि गृहमंत्री आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना निवेदन पाठवलेलं आहे की अनेक महिन्यापासून बांगलादेशमध्ये हिंदूवर अत्याचार होत आहे आणि अनेक हिंदूचे मंदिर उद्ध्वस्त होत आहे आणि काही दिवस अगोदर इस्कॉनचे महाराज यांना विनाकारण तिकडले बांगलादेशच्या सरकारनं अटक केलेली आहे. ते इस्कॉनमधून दररोज 2 लाख लोकांनी जेवणाची अन्नाची व्यवस्था विनामूल्य इस्कॉनचे तर्फे बांगलादेशमध्ये करत आहे, असे चांगले उत्कृष्ट काम करत असतानाही तिकडचे जे नवीन अघोषित सरकार आलेलं आहे, त्या सरकारनं हिंदूवर अत्याचार करणं कठोरपणे सुरू केलेले आहे. तर हे कुठेतरी थांबवलं पाहिजे, अशी आम्ही देशातले पंतप्रधान आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, देशाचे गृहमंत्री यांनी जिल्हाधिकारी कार्यालय यांच्यातर्फे, शिवसेनातर्फे आम्ही एक निवेदन पाठवलेलं आहे.